सेलू तालुक्यातील रवळगाव येथे शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते भीमराव कोकाटे यांनी आजपासून अन्नत्याग उपोषण सुरू केले. त्यांच्या मुख्य मागण्या अशा आहेत की लोअर दुधना प्रकल्प आणि जायकवाडीच्या डाव्या कालव्यातून पाणी मिळावे. सिंचनापासून वंचित असलेल्या साठ गावांच्या प्रमुख मागण्यांसाठी शनिवारी नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजल्यापासून मागण्या मान्य होईपर्यंत परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यात असलेल्या रवळगाव येथे गावचे भूमिपुत्र समाजसेवक भीमराव बाजीराव कोकाटे उपोषणास बसले आहेत. याशिवाय शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, उत्पादन खर्चावर आधारित शेती मालाला भाव, अखंडित वीज पुरवठा, सर्व विभागातील रिक्त पदाचा अनुशेष आणि मनरेगा अंतर्गत असलेल्या योजनांची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात यावी अशा सहा मागण्यांचा समावेश आहे. यावेळी अन्नत्याग उपोषणकर्ते भीमराव कोकाटे यांनी माहिती दिली.
शेतकऱ्यांसाठी पाण्या सिंचनापासून जे काही वंचित गाव आहेत, साठ गावं आहेत, सेलू तालुक्यातील पंधरा, परतूर तालुक्यातली चौतीस, पस्तीस आणि घनसावंगीमधले दहा, असे साठ गावं आहेत.
राम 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 राम. काय झालं?
ते गाव पाण्यापासून वंचित आहेत. आमच्या बाजूला डॅम आहे आणि इकडे पाट आहे. तर एवढ्या दहा दहा किलोमीटर पा हे असून आम्हाला पाणी नाही या गावाला. हे गाव पाण्यापासून वंचित आहे, यांना पाणी मिळावं म्हणून आम्ही उपोषणाला बसलो.
या अगोदर तुम्ही काही पत्रव्यवहार केला होता का?
हा पत्रव्यवहार केला होता, सर्वांना पत्र पाठवले. ती एक कृती समिती आहे, ती गेल्या दोन वर्षापासून या पाठपुरावा करत आहे. शासनाकडे बरेचसे त्यांनी निवेदन वगैरे केले, त्यांच्याशी आमची चर्चा झाली. नंतर आम्ही पत्रव्यवहार केला, सर्व मंत्री महोदयांना, संबंधित खात्याच्या मंत्री महोदयांना पत्र पाठवले. तर आम्ही त्यावर काही निर्णय झाला नाही, म्हणून आम्ही उपोषणाचा पवित्रा.